नमस्कार, Kolhapuri Spice मध्ये तुमचं मनःपूर्वक स्वागत आहे. आज आपण सुरू करणार आहोत एक झणझणीत कोल्हापुरी रेसिपी. सर्वात आधी कढईत थोडं तेल गरम करूया. आता त्यात टाकूया खडा मसाला, म्हणजेच तमालपत्र, लवंग, दालचिनी, मोठी वेलची, जायपत्री, जिरे, मिरी आणि आलं लसूण पेस्ट. त्याचा एकदम खमंग सुगंध पसरला की सुरू होतो खरा कोल्हापुरी स्वाद. आणि लांब चिरलेली हिरवी मिरची हीच आपल्या झणझणीतपणाची ओळख. आता घालूया हळद, रंग आणि आरोग्य दोन्हीसाठी. त्यानंतर टाका काही काजू, याने स्वाद आणि श्रीमंती दोन्ही वाढतात. आता वेळ आली आहे भाज्यांची. गाजर, फरसबी आणि मटार हे सगळं टाकून नीट परतून घ्या. या सगळ्या भाज्या थोड्या मऊ होईपर्यंत परतून घ्या. मग टाका टोमॅटो, याने डिशला सुंदर लालसर रंग आणि थोडी आंबटगोड चव मिळते. घालूया आता सोयाबीन. हे आधी थोडं पाण्यात भिजवून मऊ केलेले असतील तर अजून छान लागतात. आता टाका आपल्या डिशचा स्टार, पनीरचे चौकोनी तुकडे आणि ते थोडं सोटे करून घ्या, म्हणजे त्याला हलका सोनेरी रंग येईल आणि स्वाद अजून वाढेल. त्यानंतर टाका मीठ चवीनुसार आणि सगळं नीट मिक्स करून घ्या. आता वेळ आली आहे सुगंधी बासमती तांदळाची. धुतलेला आणि अर्धा शिजवलेला तांदूळ टाका. सगळं नीट हलक्या हाताने मिक्स करा, म्हणजे मसाला आणि तांदूळ छान एकत्र होतील. आता घाला आवश्यकतेनुसार पाणी, झाकण ठेवा आणि मंद आचेवर भात शिजू द्या. काही मिनिटांनी झाकण उघडा आणि पहा, एकदम खमंग सुगंधी kolhapuri paneer pulao तयार आहे. हा पुलाव तुम्ही रायता, लोणचं किंवा साध्या दह्यासोबत सर्व्ह करू शकता. अजून अशा झणझणीत आणि पारंपरिक रेसिपींसाठी चॅनेल Kolhapuri Spice सबस्क्राईब करा आणि घंटी आयकॉन नक्की दाबा.